मेष राशी 2026मध्ये श्रीमंत होण्याआधी मिळणारे 18 शुभ संकेत. श्रीमंत होण्याचे सगळे रेकॉर्ड तोडणार आहे. तुमचं भविष्यवेध मेष राशी म्हणजे अग्नीचा प्रभाव, धाडस, वेग, नेतृत्व आणि स्वतःच्या कष्टावर आयुष्य घडवण्याची विलक्षण क्षमता. पण प्रत्येक मेष राशीच्या व्यक्तीच्या आयुष्यात असा एक काळ येतो, जिथे प्रचंड मेहनत करूनही अनपेक्षित यश मिळत नाही. आर्थिक अडचणी, अपमान, चुकीचे निर्णय, लोकांचा अविश्वास आणि सततचे अडथळे. 2026 हे वर्षात या सगळ्या संघर्षाचा हिशेब चुकता करणारे ठरणार आहे. कारण 2026मध्ये मेष राशीवर शनीचा शिस्तीचा प्रभाव, गुरूंचा विस्ताराचा आशीर्वाद आणि राहूचा संधी देणारा योग आहे. हा योग प्रत्येकासाठी नसतो. ज्यांनी संघर्ष सहन केला आहे, ज्यांनी हार मानली नाही, त्यांच्यासाठी हा काळ असतो. श्रीमंत होणे म्हणजे फक्त बँक बॅलन्स वाढवणे नाही. श्रीमंत होण्याआधी माणसाची मानसिकता बदलते, निर्णय क्षमता बदलते, लोकांशी वागण्याची पद्धत बदलते आणि स्वतःकडे पाहण्याचा दृष्टिकोनही बदलतो. 2026मध्ये मेष राशीच्या लोकांना हे बदल टप्प्याटप्प्याने जाणवतील. हा लेख म्हणजे केवळ भविष्यवाणी नाही, तर श्रीमंतीकडे जाणाऱ्या प्रवासाचे संकेत ओळखण्याची मार्गदर्शिका आहे. जर हे संकेत तुमच्या आयुष्यात दिसू लागले, तर समजून घ्या की तुमचा संघर्ष संपत आला आहे आणि सुवर्णकाळाची सुरुवात होत आहे. अचानक आत्मविश्वास प्रचंड वाढणे. अंतर्गत बदलाचा सर्वात मोठा संकेत. 2026मध्ये मेष राशीच्या लोकांमध्ये जो आत्मविश्वास निर्माण होईल, तो कृत्रिम नसेल, तर अनुभवातून तयार झालेला असेल. मागील अनेक वर्षात जे अपयश, अडथळे आणि मानसिक संघर्ष आले होते, त्यातून शिकलेले धडे. आता आत्मविश्वासात रूपांतर होईल. पूर्वी जिथे तुम्ही स्वतःवर शंका घेत होतात, तिथे 2026मध्ये तुम्ही निर्णय घेताना मागेपुढे पाहणार नाही. बोलताना ठामपणा येईल, चालण्यात आत्मविश्वास दिसेल आणि डोळ्यांत भीतीऐवजी स्पष्टता असेल. श्रीमंत होण्याआधी माणूस आधी स्वतःवर विश्वास ठेवू लागतो. हा आत्मविश्वास म्हणजे ग्रहांनी दिलेला मानसिक संकेत आहे की आता तुमची वेळ सुरू होत आहे. जुने अपमान आठवून वेदना न होणे. मानसिक श्रीमंती सुरुवातीत 2026मध्ये मेष राशीच्या लोकांना जाणवेल. पूर्वी ज्या गोष्टी मनाला खूप लागायच्या, त्या आता फारसा त्रास देत नाही. अपमान, नकार, विश्वासघात, दुर्लक्ष हे सर्व आठवेल, पण त्यावर राग, अश्रू किंवा सुडाची भावना उतरणार नाही. ही स्थिती खूप महत्त्वाची आहे, कारण पैसा अशा मनाकडे आकर्षित होतो जे भूतकाळाच्या वेदनांमध्ये अडकलेले नसतात. जेव्हा तुम्ही जुन्या जखमा सोडून देता, तेव्हा तुमच्या आयुष्यात नवीन संधींसाठी जागा तयार होते. हा संकेत सांगतो की तुमचा मानसिक भार हलका होत आहे आणि तुम्ही पुढच्या स्तरासाठी तयार होत आहात. अनपेक्षित आर्थिक संधी स्वतःहून चालत येणे. दैव आणि कर्माचा संगम. 2026मध्ये मेष राशीच्या लोकांना काही अशा आर्थिक संधी मिळतील, ज्या त्यांनी मागितल्या नसतील. अचानक फोन येणे, जुना मित्र संपर्क करणे, सोशल मीडियावरून प्रस्ताव येणे किंवा एखाद्या ओळखीमधून मोठी संधी मिळणे हे सर्व घडू शकते.
या संधीचा विशेष भाग म्हणजे त्या योग्य वेळी आणि योग्य स्वरूपात येतील. हा संकेत दर्शवतो की तुमचे जुने कर्मफळ आता परत परत येत आहे आणि नशीब तुमच्या बाजूने फिरू लागले आहे. जोखीम घ्यायची भीती पूर्णपणे नाहीशी होणे. धाडसाला दिशा मिळणे. मेष राशींच्या स्वभावात धाडस असतो. पण 2026मध्ये धाडस अंध न राहता विचारपूर्वक होईल. पूर्वी जोखीम घेताना मनात भीती असायची, पैसे बुडतील, लोक काय म्हणतील. 2026मध्ये ही भीती हळूहळू नाहीशी होईल. त्या जागी एक अंतर्गत आवाज तयार होईल, जो योग्य आणि अयोग्य जोखीम यामध्ये फरक सांगेल. श्रीमंत लोक जोखीम घेतात, पण ती मोजून घेतात. 2026मध्ये मेष राशीच्या लोकांमध्ये ही क्षमता विकसित होईल, जी त्यांना इतरांपेक्षा वेगळ्या स्तरावर घेऊन जाईल. खर्च करण्याची पद्धत पूर्णपणे बदलेल. पैशाशी नातं बदलण्याचा संकेत श्रीमंती येण्याआधी पैशाशी असलेले नातं बदलतं. 2026मध्ये मेष राशीच्या लोकांना हे स्पष्टपणे जाणवेल. पूर्वी भावनिक कारणांमुळे, दिखाव्यासाठी किंवा क्षणिक आनंदासाठी खर्च होत होता. पण आता पैसा खर्च करताना मन विचारेल, याचा मला पुढे काय फायदा होणार? अनावश्यक खर्च कमी होईल, पण योग्य ठिकाणी खर्च करण्याची हिंमत वाढेल. म्हणजेच पैसा साठवला जाईल, पण कंजूसपणा येणार नाही. हा बदल दाखवतो की तुम्ही पैशाचे मालक बनत आहात, पैशाचे गुलाम नाही. झोपेतही योजना सुचवेल. अवचेतन मन सक्रिय होण्याचा संकेत 2026मध्ये मेष राशीच्या लोकांना आहे. दिवसभराच्या वेळी ज्या गोष्टींबद्दल तुम्ही विचार करत नाही, त्या गोष्टी अर्धवट झोपेत किंवा पहाटे अचानक डोक्यात येतील. हे संकेत सांगतात की मेंदू आता केवळ वर्तमानात अडकलेला नाही, तर भविष्यासाठी स्वतःहून मार्ग शोधू लागलेला आहे. श्रीमंत लोकांची सर्वात मोठी खूण म्हणजे त्यांचे विचार थांबत नाहीत. 2026मध्ये मेष राशीच्या लोकांमध्ये हीच मानसिकता तयार होईल, जी पुढे मोठ्या आर्थिक संकल्पनांना जन्म देईल. लोक तुमचा सल्ला घ्यायला लागतील. सामाजिक दर्जा वाढण्याचा संकेत ज्यांनी कधी तुमच्या क्षमतेवर शंका घेतली होती, तेच लोक 2026मध्ये तुमच्याशी बोलताना दिसेल. काम, पैसा, निर्णय, नोकरी, व्यवसाय किंवा वैयक्तिक आयुष्यात लोक तुमचा सल्ला विचारतील. हा बदल अचानक वाटेल, पण तो प्रत्यक्षात तुमचं अंतर्गत बदलण्याचा परिणाम असेल. समाजात जेव्हा एखाद्याचे शब्द महत्त्वाचे ठरू लागतात, तेव्हा त्याचा आर्थिक स्तर बदलायला सुरू होतो. हा संकेत सांगतो की तुम्ही आता केवळ स्वतःपुरते मर्यादित राहिलेले नाही, तर इतरांसाठी मार्गदर्शक बनले आहात. वडिलोपार्जित कर्माचे फळ मिळणे, पूर्वजांचे आशीर्वाद सक्रिय होणे. 2026मध्ये मेष राशीच्या लोकांसाठी हा काही जुनी अडकलेली कामे अचानक मार्गी लागतील.
जमीन, घर, वारसा, कागदपत्रे, कायदेशीर प्रश्न किंवा कौटुंबिक वाद हे सर्व हळूहळू सुटू लागतील. अनेक वेळा माणूस स्वतः मेहनत करूनही पुढे जात नाही, कारण काही कर्माचे देणे बाकी असते. 2026मध्ये हे अडथळे दूर होताना दिसतील, ज्यामुळे आर्थिक स्थैर्यावर पाया मजबूत होईल. शत्रू स्वतःहून शांत होणे, शनीच्या न्यायाचा स्पष्ट संकेत. 2026मध्ये मेष राशीच्या लोकांना एक गोष्ट जाणवेल की जे लोक तुमच्या विरोधात उघड किंवा गुप्तपणे काम करत होते, ते अचानक निष्क्रिय होतील. काही लोक दूर जातील, काही स्वतःहून माघार घेतील, तर काहींचे नुकसान त्यांच्या कर्मामुळे होईल. यामध्ये तुम्हाला काहीही करावे लागणार नाही. शनीचा न्याय आपोआप सुरू झालेला असेल. पण फार महत्त्वाचा संकेत आहे, कारण मोठी आर्थिक प्रगती होण्याआधी नकारात्मक शक्ती बाजूला केल्या जातात. स्वतःवर इन्व्हेस्टमेंट करण्याची इच्छा वाढणे, श्रीमंत मानसिकतेचा जन्म 2026मध्ये मेष राशीच्या लोकांना जाणवेल. नवीन कौशल्य शिकणे, ज्ञान वाढवणे, व्यवसायात मजबूत होणे, आरोग्य सुधारणे यावर खर्च करायला मन तयार होईल. हा खर्च वाया जाणार नसेल, तर भविष्यात उत्पत्ती बीज पेरणारे असेल. श्रीमंत लोक आधी स्वतःला मजबूत करतात, नंतर पैसा आपोआप त्यांच्याकडे येतो. एकाच वेळी अनेक उत्पन्नाचे मार्ग उघडणे, आर्थिक प्रवाह वाढण्याचा संकेत. 2026मध्ये मेष राशीच्या लोकांसाठी केवळ एकाच उत्पन्नावर अवलंबून राहण्याची सवय संपेल. मुख्य उत्पन्नासोबत साईड इन्कम, गुंतवणूक, कमिशन, ऑनलाईन काम किंवा कौशल्यावर आधारित उत्पन्न सुरू होईल. हा बदल अचानक वाटेल, पण प्रत्यक्षात हा दीर्घकाळाच्या विचारांचा परिणाम असेल. जेव्हा उत्पन्नाचे एकापेक्षा जास्त मार्ग उघडते, तेव्हा श्रीमंतीची गती प्रचंड वाढते. कौटुंबिक जबाबदाऱ्या कमी होणे, मानसिक मोकळीक मिळण्याचा संकेत 2026मध्ये मेष राशीच्या लोकांवर असेल. अनेक कौटुंबिक ओझे हळूहळू हलके होतील. काही जबाबदाऱ्या दुसऱ्यांवर जातील, काही प्रश्न सुटतील, तर काही गोष्टी आपोआप शांत होतील. मानसिक मोकळीक मिळाल्याशिवाय आर्थिक प्रगती शक्य नसते. हा संकेत सांगतो की तुमचं लक्ष आता जगण्यावरून वाढीकडे वळलं आहे. योग्य लोकांची ओळख होणे, जीवन बदलणाऱ्या संगतीचा संकेत. 2026मध्ये मेष राशीच्या लोकांच्या आयुष्यात काही अशा व्यक्ती प्रवेश करतील, ज्यांच्याशी भेट होणे हा निव्वळ योगायोग नसेल. हे लोक अनुभवी, दूरदृष्टी असलेले, आर्थिकदृष्ट्या स्थिर किंवा प्रभावशाली असतील. महत्त्वाची गोष्ट म्हणजे हे लोक तुम्हाला दडपणार नाही, तर तुमची उंची वाढवतील. योग्य संगत ही श्रीमंतीची दारे उघडते. हा संकेत सांगतो की तुमची मानसिक पातळी आता वरच्या स्तरावर जाण्यास तयार आहे. भीतीऐवजी स्पष्टता येणे, निर्णय क्षमतेचा मोठा बदल. पूर्वी निर्णय घेताना हे योग्य आहे का हा संभ्रम सतत मनात राहायचा.
2026मध्ये हा गोंधळ संपेल. निर्णय घेताना मन स्थिर राहील. डोकं स्पष्ट असेल. श्रीमंत लोक वेगाने आणि अचूक निर्णय घेतात. हा संकेत सांगतो की तुम्ही त्या मानसिकतेच्या जवळ जात आहात. आध्यात्मिक ओढ वाढणे. श्रीमंतीपूर्वी आध्यात्मिक शुद्धीकरण 2026मध्ये मेष राशीच्या लोकांना अध्यात्माकडे ओढ वाटू लागेल. देव, मंत्र, ध्यान, नियम, उपवास किंवा साधना यामध्ये मन रमू लागेल. हे केवळ श्रद्धेमुळे होणारे बदल नसून अंतर्गत शुद्धीकरणाचा टप्पा असेल. इतिहास पाहिला तर मोठी आर्थिक उंची गाठणाऱ्या लोकांच्या आयुष्यात आधी अध्यात्म आलेला दिसेल. हा संकेत दर्शवतो की तुमची ऊर्जा शुद्ध होत आहे आणि मोठ्या कृपेची तयारी सुरू आहे. अचानक मोठी जबाबदारी मिळणे. विश्वास वाढवण्याचा संकेत. 2026मध्ये मेष राशीच्या लोकांवर कामावर, व्यवसायावर किंवा कौटुंबिक अचानक मोठी जबाबदारी येईल. ही जबाबदारी सुरुवातीला जड वाटेल, पण प्रत्यक्षात ती तुमच्या क्षमतेची परीक्षा असेल. जेव्हा नियती ती एखाद्याला मोठी जबाबदारी देते, तेव्हा त्यामागे मोठा फायदा लपलेला असतो. हा संकेत सांगतो की तुमच्यावर विश्वास ठेवला जात आहे आणि याच मार्गाने आर्थिक प्रगती होणार आहे. पैसा टिकू लागणे. आर्थिक स्थैर्याचा निर्णायक टप्पा. पूर्वी पैसा येऊन लगेच खर्च व्हायचा किंवा अडचणीत जायचा. 2026मध्ये हा पॅटर्न तुटेल. पैसा हातात टिकेल, साठवला जाईल आणि वाढवला जाईल. हा बदल अचानक होणार नाही, पण हळूहळू लक्षात येईल की आर्थिक स्थिती स्थिर होत आहे. स्वतःच्या कष्टावर अभिमान वाटणे. श्रीमंतीचा अंतिम मानसिक संकेत. सगळ्यात शेवटचा जो संकेत दिसतो तो म्हणजे स्वतःच्या प्रवासावर अभिमान वाटणे. 2026मध्ये मेष राशीच्या लोकांना जाणवेल की त्यांनी जे मिळवले आहे ते कुणाच्या कृपेने नाही, तर स्वतःच्या कष्टावर मिळवलेले आहे. हा अभिमान अहंकाराचा नसून आत्मसन्मानाचा असेल. ज्या दिवशी माणूस स्वतःच्या कष्टावर विश्वास ठेवतो, त्या दिवशी तो आर्थिकदृष्ट्या अडथळ्यावर मात करतो. 2026 हे वर्ष मेष राशीच्या लोकांसाठी फक्त आर्थिक लाभाचे वर्ष नाही, तर नियतीने लिहिलेल्या नवीन अध्यायाची सुरुवात आहे. अनेक वर्षांची मेहनत, संयम, अपयशातून घेतलेले धडे आणि अंतर्गत बदल याचे फळ यावर्षी मिळणार आहे. हे 18 शुभ संकेत म्हणजे अचानक घडणाऱ्या घटना नसून ते तुमच्या आयुष्यातील खोल बदलाचे परिणाम आहे. जेव्हा आत्मविश्वास वाढतो, भीती कमी होते, योग्य लोक भेटतात, निर्णय स्पष्ट होतात आणि पैसा टिकू लागतो, तेव्हा समजून घ्या की तुम्ही आर्थिकदृष्ट्या नवीन स्तरावर प्रवेश करत आहात. महत्त्वाची गोष्ट म्हणजे 2026मध्ये मिळणाऱ्या संधी प्रत्येक मेष राशीच्या व्यक्तीला सारख्या प्रमाणात मिळतीलच असे नाही. पण ज्यांनी योग्य वेळी योग्य निर्णय घेतले, अहंकार टाळला आणि संयम सोडला नाही, त्यांच्यासाठी हे वर्ष आयुष्य बदलणारे ठरेल. मेष राशीच्या लोकांनी 2026मध्ये एक गोष्ट लक्षात ठेवावी. घाई नको, पण थांबूही नका. धाडस ठेवा, पण डोळे उघडे ठेवा. कारण ग्रहयोग तुमच्या बाजूने आहेत, पण श्रीमंतीचा मुखवटा मुकुट शेवटी त्यालाच मिळतो जो स्वतःच्या कष्टावर पूर्ण विश्वास ठेवतो. 2026मध्ये मेष राशीच्या अनेक लोक आर्थिक इतिहास घडवतील. जर तुम्ही या संकेताशी स्वतःला जोडू शकत असाल तर समजून घ्या की तुमचा सुवर्णकाळ सुरू झाला आहे. तर आजचा हा महत्त्वपूर्ण व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून आम्हाला प्रोत्साहित करा आणि कमेंट्स बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ असे नक्की लिहा. तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुमचे मनपूर्वक आभार. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.